आणि माझ्या भरताला यौवराज्याभिषेक करा. राजा खालीच कोसळला. अभिवचन तर दिलेलं आहे, विनवणी करतोय, पुन्हा पुन्हा प्रार्थना करतोय. शेवटी तर रामायणामध्ये वर्णन आहे की त्या दशरथाने पाय धरले कैकेयीचे आणि तो म्हणतो, कैकेयी इतकी तू निष्ठुर होऊ नको, मी भरताला यौवराज्याभिषेक करतो पण रामाला वनवासामध्ये पाठवू नको. तरी ती कैकेयी ऐकेना. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी प्रभू रामचंद्र तातांच्या म्हणजे राजा दशरथाच्या दर्शनाला आले आणि समोरचं दृश्य बघूनच त्यांना धस्स झालं. आईला विचारतायत कैकेयीला की माते काय झाले तातांना, त्यांची अवस्था मला बघवत नाही, मूर्छा येत होती, राजा बेशुद्ध पडत होता, मस्तकावरचा मुकुट एका बाजूला पडलेला होता, वस्त्र सगळी अंगावरची अस्ताव्यस्त झालेली होती, त्याच्या दोन्ही डोळ्यातून घळघळा अश्रू वाहत होते. श्रीरामांना कळेना काय झालं. अशा वेळेला त्या कैकेयीनं पुन्हा तोच डाव खेळला आणि ती रामाला म्हणते, रामा त्यांच्या मनात काहीतरी आहे पण सांगायला त्यांना संकोच वाटतोय, कारण तू ते ऐकशील की नाही. त्यावेळी राम त्या आईला म्हणाले, धिक्कार असो माते, आज मला तू इतकी वर्ष बघतेस, माझं लालन पोषण भरण रक्षण सगळं तू केलंस आणि रामाविषयी तुला अत्यंतिक प्रीती आहे आणि तरी सुद्धा रामाचा तुला विश्वास वाटत नाही. आणि श्री रामचंद्रांनी त्यावेळी जे उद्गार काढले ना ते इतके लोकोत्तर आहेत म्हणून सांगू. श्री रामचंद्र म्हणाले, तद्ब्रूहि वचनम देवी यद राज्ञो अभिकांक्षितम करिष्ये प्रतिजाने च रामो द्विर्नाभिभाषते. काय वचन उच्चारले बघा प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्र म्हणतोय, हे देवी यद राज्ञो अभिकांक्षितम तद्ब्रूहि, माते तातांच्या मनामध्ये काय आहे ते तू अतिशय निसंकोचपणे मला सांग. प्रतिजाने मी ते धारण करीन आणि करिष्ये नुसतं धारण करणार नाही, कृतीमध्ये मी ती उतरवीन. आणि आई तुला माहिती आहे की राम एकदाच अभिवचन देतो, त्याचा पुनरुच्चार करत नाही. रामोद्विर्नाभिभाषते, राम त्याचा पुन्हा उच्चार करत नाही. म्हणून राम एकवचनी, म्हणून राम एक बाणी, म्हणून श्री रामचंद्र एक पत्नी, एक वचन, एकदा बोललेलं वचन प्रभू रामचंद्रांनी संपूर्ण या रामायणामध्ये सिद्ध करून दाखवलेलं आहे. रामायण वर्णन करून सांगतं, महर्षी वाल्मिकी म्हणतात कैकेयीचं ते वचन इतकं भयानक होतं की जणू काही वस्त्र्यानी गळा कापून टाकावा, धारदार वस्त्र्यानी गळा कापून टाकावा असं ते भयाण वचन आहे. आणि तरी सुद्धा श्री रामचंद्रांच्या मुखावर श्रुत्वा न विवथ राम, श्री रामचंद्रांच्या मुखावर विषादाची, विकाराची एकही रेषा उमटली नाही. मला सांगा, रामांचा हा त्याग, रामांची ही निस्पृहता, रामांचा इंद्रिय जय, श्री रामांची स्थितप्रज्ञता कोणत्या तराजूमध्ये तोलावी? श्री रामचंद्र आईला हसत म्हणाले, बस आई, इतकंच, इतकी छोटी गोष्ट सांगायला तू इतका वेळ लावलास. आज स्थावर जंगमावरून इतक्या मारामाऱ्या होतात, तुझं किती माझं किती, आणि स्क्वेअर सेंटीमीटरसाठी मारामाऱ्या होतात. प्रभू रामचंद्रांनी पुढे जो त्याग केला तो इतका लोकोत्तर आहे. ते म्हणाले, आई, इतकी छोटी गोष्ट सांगायला इतका वेळ घेतलास. माझं अभिवचन आहे तुला, आत्ताच नव्हे या क्षणीच मी दंडकारण्यामध्ये तापसवेश धारण करून जातो. माझ्या लाडक्या भरताला यौवराज्याभिषेक होऊ दे. फक्त माते मला काही क्षण दे, कारण मला माझ्या आईची म्हणजे कौशल्याची आणि माझ्या पत्नीची म्हणजे सीतेची अनुमती मिळवावी लागेल. श्रीरामांचा हा त्याग युगानुयुगाचा आदर्श होऊन गेलेला आहे. आपली कुटुंब संस्था इतकी थोर आहे की भारतीय संस्कृतीचा, हिंदू धर्म संस्कृतीचा मेरुदंड, ज्याच्यावर शरीर उभं असतं त्या संस्कृतीचा मेरुदंड म्हणजे आपली कुटुंब संस्था आहे. पतीपत्नीचा अद्वैत आहे, आज्ञेमधले कन्यापुत्र आहेत, स्नुषा चांगले आहेत, मर्यादा सांभाळणारे आहेत, सनाथता आहे घरामध्ये, वडील मंडळी मार्गदर्शन करतायत आणि कुळच्या कुळ राष्ट्रामध्ये अत्यंत सुखाने नांदतायत, त्याच्या राष्ट्राचा उत्कर्ष होत असतो. त्यागाचा आदर्श युगांतरी शिरोधार्य केलेल्या आहे माणसाने. खरोखर निघाले. कौशल्याला हे कळलं त्यावेळेला ती वृक्ष तोडावा तशी पडलेली आहे आणि श्री रामचंद्राने तिला सावरलं आणि ते म्हणतात, तातांची आज्ञा मला झालेली आहे माते, याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. लक्ष्मणाने पाहिलं तो इतका संतापला.
आणि तो म्हणतोय, रामा विण राज्यपदी कोण बैसतो, घेऊन या खडग करी मीच पाहतो. वांछिती जे पुत्रघात ते कसले मायतात, तुझ दिधला शब्द कसा नृपती मोडतो. रामा विण राज्यपदी कोण बैसतो, घेऊन या खडग करी मीच पाहतो. पण श्रीरामानी अतिशय प्रेमाने त्याला आलिंगन दिलं आणि लक्ष्मण इतका गहिवरला, त्याचा सगळा संताप हळूहळू कमी झाला. प्रभू रामचंद्र म्हणाले, लक्ष्मणा, तातांचं वाक्य म्हणजे ब्रह्मवाक्य, ती मर्यादा मी कधीही ओलांडणार नाही. लक्ष्मण म्हणतोय, रामा, जिथे आपण तिथे मी, इतकंच मला माहिती आहे. मी सुद्धा वल्कल धारण करून, तापसवेश धारण करून आपल्याबरोबर येईल. आता सगळ्यात अवघड गोष्ट होती ती म्हणजे सीतेचा निरोप घेणं. बघा, श्रीरामानी कुटुंबामध्ये काय आदर्श निर्माण केले आणि सीतेनं त्यांना काय साथ दिलेली आहे. किती सन्मान श्रीरामांचा केलेला आहे. श्रीरामांशी संवाद करताना ती अगोदर अनुमती घेत असे, म्हणत असे, नाथ आपली अनुमती असेल तर बोलेन. आज म्हणतात उठा, पंखा लावा, अमुक करा, तमुक करा. कुठे गेली मर्यादा आपल्या राष्ट्रामधली? कुठे गेली कुटुंबामधली मर्यादा आपल्या राष्ट्रामधली? जिथे रामचंद्र झाले, जिथे सीता झाली, तोच आदर्श आपल्या संपूर्ण कुटुंबामध्ये पूर्णतः असला पाहिजे. श्री रामचंद्र सीतेला भेटायला गेले आणि सीतेला म्हणाले, सीते, तातानी मला आज्ञा केलेली आहे की आजच मी तापसवेश धारण करून वनवासामध्ये दंडकारण्यात जावं, मी निघालो. सीतेने काय उत्तर द्यावं माहिती आहे, ऐकून सुद्धा आपण थक्कवाल. सीता म्हणते, प्रभो, आपण माझी थट्टा तर करत नाही ना? रामचंद्र म्हणाले, सीते नाही, हे सत्य आहे, हे घडणार आहे आणि खरोखरच मी आता तापसवेश धारण करून दंडकारण्यामध्ये 14 वर्षांसाठी जाणार. एक का 2 वर्ष, 14 वर्ष. त्यावेळी सीता हसली आणि म्हणते, नाथ, माझ्या आई वडिलांनी एकच शिकवले, जिथे तुझे पती तिथे तू, जेथे राघव तेथे सीता. राहता कितीदा आता, चरणी ठेवू कितीदा माथा, असेन चुकले कुठे बोलता, क्षमा करावी जानकीनाथा.
इतकं बोलून पुन्हा क्षमा मागते प्रभू रामचंद्रांची आणि ते म्हणते, प्रभो, जिथे आपण जाल तिथे मी आपल्याला अनुसरणार. श्री रामचंद्रांनी सगळी भीती दाखवलेली आहे. सीते, तिथे वन्य श्वापद आहेत, वाघ आहेत, सिंह आहेत, तरस आहेत, कोल्हे आहेत, लांडगे आहेत, भयानक नाग साप आहेत, तू कशी बरं त्या वनामध्ये राहशील? ती म्हणते, संगे नाथ आपण असता मला भय कुठलं?